गोकुळात रंग खेळतो हरी राधिकेत अहो रंगात काय सांगायचं तुम्हाला, तुम्हाला सांगतो गोकुळात इकडे एक काय आहे माहितीये, श्रीमंत माणूस झाला की एकीकडे सरस्वती, एकीकडे लक्ष्मी.
आज अगदी रंगात दिसतंय.
तुम्ही काय गोड दिसताय म्हणून सांगू. बास झालं लाजणं बसा. काय माहितीये काय ते तिकडच्या दोघी ते हे दोघं व्ही I P आलेले आहेत, म्हणजे हायकमांडनं पाठवून दिलेले आहेत, तिकडे आम्हाला गेलं पाहिजे.
पण आता जायला पाहिजे का?
अहो आता जायला काय, आता तिथं पोचायला हवं होतं.
अहो, पण तुम्ही काही खाल्लं सुद्धा नाहीये.
त्याची चिंता करू नका हो तुम्ही. मी काय म्हणतोय माहितीये का नाही, तुम्हाला सांगतो हायकमांडनं दोन व्ही I P पाठवून दिलेले आहेत. हा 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 काय एक एक व्ही I P असेल तो आहे सांगतो तुम्हाला. हे तर तुम्ही काय म्हणतो, महत्वाचं काय आहे माहितीये का नाही, पार्टीच्या कामाला येतात. आता पार्टीचं काम म्हणजे आपलंच काम की हो. तुम्हाला माहितीये का नाही, सगळं झोकून काम करण्याची आमची सवय आहे का नाही, तसं झोकून काम करायला आम्ही चाललेलो आहे. आणि तेव्हा एक काम करा, हे तुम्ही देखण्या दिसता की नाही, तसं तुमच्यासारखा तो पांढरा रस्सा बी लय सुंदर करता तुम्ही. तेव्हा तो पांढरा रस्सा करा आणि त्या श्यामाबरोबर तिकडं फार्म हाऊसवर पाठवून द्या. आणि तुमच्यासारखं काहीतरी स्वीट स्वीट करा, सगळं कसं स्वीट स्वीट झालं पाहिजे. आज गोकुळात रंग तो हरी.
कुणा गावाच आलं पाखरू बसलय झोकात, खुद खुद हसतय गालात. ए हंटरवाली, तू का खोखोच्या खांबासारखी उभी ये की आईला. तू बघत का बसली? भर की ग्लास, भर की दुसरा. आईला कोण? ए एक बघतो बघतो की कोण आहे रे बेन?
बेने नाही बापूसाहेब, मी बने बोलतोय.
बोल बने.
साहेब, मी तुमच्या लॉबीतला म्हणून माझा पांढरा पैसा काळा असं जाहीर करून शेमनी धाड टाकली त्याच्यावर. इतकंच नाही तर माझ्या वाईन फॅक्टरीला वाय.
शील ठोकलं मग लेका, तुला शील तोडता येत नाही का? नाही म्हणजे आमच्या संगतीत राहून शिकलास काय रे लेका? तोड तोड ते शील तोडून टाक. हिजा हिला हिजा. तू बघत काय बघ भर की तुझा बी भर की बघू. आ कुणा गावात हे बघितलं काय, राजकारणात मायला सुखानं काय बी करू देत नाहीत. आता काय तुझं बन्या?
बापूसाहेब, मी बने नाही, मी ॲडव्होकेट गोगटे बोलतोय.
हा बोला गोगटे.
काल रात्री मी कॉकटेल पार्टीला गेलो होतो ना, तिथं आमदार नवरेंकडून कळलं मला तुमचं एक नाचक्की करणारं प्रकरण बाहेर येत आहे.
कुठलं?
अहो, ते चारशे कोटींचं सहकारी सूत गिरणीचं.
सुतगिरणीच?
हो, अहो ते सुतावरून स्वर्ग गाठणार आहेत.
सुतावनी स्वर्ग गाठलाय.
हे काय डार्लिंग, आपण स्वर्गच घेऊया ना.
अगं आता माझ्या नाकाला सूत लावायची पाळी आली आहे. कुठलं एक काम करा, चला हिच्या आईला या बायकांमुळे लय डोक्यात त्रास झाला. ए चला, हे हे घे, हे घे, हे घे, धरा, हे धरा, चला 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 म्हणते, चला रे त्या आईला. हा, मला एक सांगा, ते हे प्रकरण कळलं कसं?
अहो त्यांनी ते मोठ्या चातुर्याने प्रकरण हाताळलंय. इतकंच नाही तर शक्य तितक्या लवकर तुमची फाईल सीबीआयकडे पाठवून द्यायचं ठरवलंय. योग्य वेळी गौप्यस्फोट करायचं ठरवलंय त्यांनी.
गौप्यस्फोट करतोय का त्याच्या माईला त्याच्या? अरे त्या सीएमला नाही तर त्याच्या त्या पिऊनला ऐकत घेतो, मग बघतो माझी फाईल सीबीआय कडे कशी जाते ती.
या मार्गाने काहीही होणार नाही. स्वतः एवढीच प्रामाणिक आणि तडफदार माणसं नेमलीत त्यांनी. ती विकाऊ नाहीत. तेव्हा यापुढे प्रत्येक पाऊल सावधानतेने टाका. Good luck, good bye.
मी बोलतोय बघ, ताबडतोब फार्म हाऊसवर ये.
कशाला?
इकडं माझी तिरडी बांधली आहे ती उचलायला.
परवा आमचा घोटाळा बाहेर काढतोय, आमची फाईल सीबीआयला पोहोचवतोय. हिच्या आमची विरोधी पक्ष नेते सखाराम बापू पाटलांची. अरे आम्ही भल्या भल्याच्या तोंडाला फेस आणला त्यांची. माईला आमची कारकीर्द उद्ध्वस्त करायला निघालाय. ऐकलं बघण्या
काय बी काळजी करू नका मालक, आमदार शन्ना तर फुटलाच आहे, अजून चार आमदार फोडलेत मी.
तू
तुम्हीच फोडले हो. पण महत्वाचं काय, येत्या अधिवेशनात तुम्ही सीएम झाला. द्या टाळी.
काय कसा वाटतो भडव्या? एक महिना त्या गोष्टीला. त्या आधी त्या सीएम ला उद्ध्वस्त करायलाच पाहिजे. चूड पेटून वाघाला अवतान दिलंय त्यानं. आता ह्याच्यावर एकच इलाज आहे, सीएम चे गेम करून टाकायचा,
कंचा मालक म्हणजे सीएम ला खलास करायचा.
उडवायचा साल्याला. सीबीआय कडे माझी फाईल जायच्या आत त्याचा मुर्दा पडायला हवा.
होय मालक,
मी सगळी इन्फॉर्मेशन काढली आहे. नऊ तारखेला टाकळीला त्याचे वेगवेगळ्या ठिकाणी कार्यक्रम आहेत. जमल तिथे त्याचा गेम करून टाकायचा.
जी मालक.
नवीन कोकणीला सुपारी द्या, त्याला म्हणावं घोटाळा होता कामा नये.
हो मालक, आपला चारशे कोटीचा घोटाळा आहे.
घे म्हणावं त्यातले दहा बारा खोकी घे, पण सीएमचा मुर्दा पडायला हवा.
अहो, आज बाहेर नाही गेलं तर नाही का चालणार?
मायला केलास का जाताना अपशकून केलास का?
हो, अपशकून नाही हो, शुभशकून म्हणा. आज की नाही माझा डावा डोळा सारखा लवतोय, जणू अरिष्टाची नांदीच म्हणायची. हे बघा, आज वडपौर्णिमा आहे, मी तुमची पूजा करते, म्हणजे तुमच्यावरचं अरिष्ट दूर टळेल.
अगं बाई, मी आता गेलो नाही ना तर माझ्यावर अरिष्ट कोसळल. हे बघ, आम्ही आता गेलो ना तर माझे सावित्री तुझा सत्यवान हा सुखरूप परत येईल. तुला काय कळतंय? नाही, मला वाटत नाही तुझ्या डोसक्यात काय शिरल म्हणून.
अहो पण
अरे वडाची पूजा कर.
श्याम, ए श्याम, हो काय रे एवढे दचकायला काय झालं?
नाही, कुठे काय?
काय झालं? मी मगासपासून पाहतेय कसा पाण्यातून काढलेल्या माशासारखा तडफडतोय. काय झालं तुला? इथे करमत नाही का? कुणाची आठवण येते? तुझा जीव नाही लागत
हो, माझ्याकडे जीवच नाही लागत.
का रे?
अगं तो गावात सिनेमा लागला ना, छोटा जवान, मला तो पाहायचा होता, पण आता राहुल आणि छकुलीची परीक्षा पण आहे ना, तर कशाला राहून देतो.
हा हत्तीच्या, अरे मग तेवढ्यासाठी एवढं कशाला तडफडायला पाहिजे? हे बघ, तू त्यांना अजिबात कळून देऊ नकोस. तू गुपचूप जा सिनेमा पाहायला. खरं तर मी तुला मार्केटमध्ये पाठवणार होते, पण काही हरकत नाही, मी बघेन सगळं. हे घे पैसे.
हो, मी येतो.
नाही नाही, मुख्यमंत्र्यांना काही करून वाचवायलाच हवं. त्यासाठी मला टाकळीला पोचायलाच पाहिजे. पण तिथे कोणाची मदत घ्यावी? हां, पोलिसांची? नको, मग बाबांना माझा पत्ता नक्कीच लागेल. त्यांनी नक्कीच पोलीस कंप्लेंट केली असावी. नको, मलाच काहीतरी केलं पाहिजे. हो, मलाच.
हा? अरे तू अरे पकडा पकडा या पोराला, सोडू नका, अजिबात निसटून नाही गेला पाहिजे पोरगा.